वडगाव पान फाट्यावर शेतकऱ्यांचा संताप अनावर, 1 रुपये 80 पैसे किलो कांदा विक्री. वडगाव पान फाट्यावर कांदा रस्त्यावर फेकला. आपण पाहत आहात 24x7 news report channel. जगाचा पोशिंदा आपला शेतकरी राजा आज रस्त्यावर उतरला आहे. राज्यात महाराष्ट्रात सत्ताधारी घोषणांचा पाऊस पाडत असताना संगमनेर तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकरी मात्र अक्षरशः रडकुंडीला आला आहे. वडगाव पान बाजार समितीमध्ये अण्णा आबासाहेब मनोहर थोरात या शेतकऱ्याने ट्रॅक्टर भरून कांदा विक्रीसाठी आणला. मात्र या कांद्याला केवळ 1 रुपया 80 पैसे प्रति किलो भाव मिळाला. इतक्या कमी भावात उत्पादन खर्च सोडाच, वाहतूक खर्चही वसूल होत नाही. यामुळे संतप्त झालेल्या थोरात आणि इतर शेतकरी बांधवांनी आपला आणलेला कांदा विक्री न करता थेट रस्त्यावरच्या खड्ड्यांमध्ये ओतून शासनाचा निषेध केला. शेतकरी वर्षभरापासून कांद्याला मिळणाऱ्या या कवडीमोल भावाने मेटाकुटीला आलेला आहे. हजारो रुपयांचा खर्च करून पिकवलेला कांदा आज शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखा अनुभव देत आहे. एका बाजूला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे जोरात वाहत आहेत. नेते राज्यकर्ते मदतीच्या गाजरांच्या घोषणा करत आहे. मात्र दुसरीकडे याच राज्यकर्त्यांच्या दुर्लक्षामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आले आहे. आज तालुक्यात कांदा उत्पादक शेतकरी मोठा हतबल झाला आहे. सोसायटीचे कर्ज अंगावर आहे. मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न उभा राहिला आहे. या परिस्थितीत शेतकरी बांधवांनी थेट राज्य कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांना साथ घातली आहे. शेतकऱ्यांनी मागणी केली आहे, कांदा उत्पादन खर्चावर आधारित किमान आधारभूत किंमत तात्काळ जाहीर करा. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी तातडीने आर्थिक मदत जाहीर करा. जगाच्या पोशिंद्याला आज रस्त्यावर उतरावे लागत आहे. राज्यकर्त्यांनी निवडणुकींच्या चर्चा सोडून बळीराजाच्या वेदनांकडे तात्काळ लक्ष द्यावे, अन्यथा हा संताप निवडणुकीच्या मतपेट्यांमध्ये उमटल्याशिवाय राहणार नाही. संगमनेर तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या या ज्वलंत प्रश्नावर शासन काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. 24x7 news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झाल्टे.
तालुक्यातील वडगाव पान येथे आपल्या येथील शेतकरी आबासाहेब मनोहर थोरात यांनी मार्केट कमिटीत जो कांदा नेला होता, आज त्या कांद्याला दर मिळाला 180 रुपये क्विंटल. तरी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं माझं राज्य सरकारला एक म्हणणं आहे, तुमचा 1800 कोटीचा घोटाळा घडतोय दररोज. आज एक महिन्यापासून राज्यामध्ये दररोज वेगवेगळे.